आम्ही ज्येष्ठ मित्र संघातील सदस्य प्रदीप जोशी, रवींद्र सुतार, सुहास कोरडे आणि अरविंद गुमास्ते यांनी नुकताच उज्जैन, इंदोर, माहेश्वर, ओंकारेश्वर असा दौरा केला. आम्ही पाहिलेल्या काही प्रेक्षणीय स्थळांची माहिती आपणास देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. नमस्कार, मी प्रदीप जोशी, मुक्त पत्रकार. माझ्या साहित्य प्रदीप जोशी तात्यांचे या यूट्यूब चॅनेलवर आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहे. आज मी तुम्हाला पितृपर्वत याविषयी माहिती देणार आहे. पितृपर्वत हे ठिकाण पित्रेश्वर हनुमान या नावाने देखील परिचित आहे. अहिल्याबाई होळकर विमानतळापासून केवळ तीनशे मीटर अंतरावर हे ठिकाण आहे. इंदोरपासून या ठिकाणी येण्यासाठी साधारणपणे अकरा किलोमीटर अंतर पार करावे लागते. पितृपर्वत किंवा पित्रेश्वर हनुमान मंदिर या दोन नावांनी हा परिसर परिचित आहे. मुख्य हायवेला सशुल्क पार्किंग व्यवस्था आहे. स्वतःचे वाहन मंदिरापर्यंत देखील घेऊन जाता येते. हे आध्यात्मिक ठिकाण आहे. उंच डोंगरमाथ्यावर हनुमानाची प्रतिमा आहे. येथे देखील पार्किंगची सुविधा आहे. ठिकठिकाणी ध्वज लावले आहेत. मनशांतीची व्यवस्था येथे केली आहे. मंदिरात एक मूर्ती आहे. कलात्मकतेचा उत्कृष्ट नमुना म्हणून या मंदिराकडे पाहिले जाते. मंदिर छतावर धातूची भव्य मूर्ती आहे. ग्वालियर येथील प्रभाकर रॉय यांनी सर्व खर्च केला आहे. दोनशे पासष्ट विविध भागात ही मूर्ती बनवण्यात आली आहे. मूर्तीचे वजन एकशे आठ टन आहे. बहात्तर फूट उंचीची मूर्ती तयार करण्यासाठी सात वर्ष लागली. नऊ टन वजनाची गदा असून तीन टन वजनाची छत्री आहे. बारा फूट उंचीची हनुमान मूर्ती पाहताना एक प्रकारची कसरत करावी लागते. ही सर्व उभारणी करण्यासाठी दहा करोड खर्च आल्याचे सांगण्यात येते. पूर्वज मुक्तीचे हे ठिकाण असून आपल्या पूर्वजांना मुक्ती मिळावी यासाठी येथील परिसरात वृक्षारोपण केले जाते.
ज्यांच्या नावे वृक्षारोपण केले आहे त्यांच्या नावाचे फलक येथे लावले जातात. नगरपालिका त्याची देखभाल करते. कित्येक वृक्ष या परिसरात लावले गेले आहेत. रामायणातील विविध दृश्य मंदिर परिसरात साकारलेली आहेत. प्लॅस्टर ऑफ पॅरिस आणि सोन्याचा मुलामा याचा वापर केल्याचे दिसून येते. दिवसातून चार वेळा येथे आरती होती. हनुमान चालिसाचे पठण देखील केले जाते. आपण एकदा मध्य प्रदेशातील या ठिकाणाला अवश्य भेट द्या. आपणास माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स पण जरूर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या साहित्य प्रदीप जोशी तात्यांचे या चॅनेलला अवश्य भेट द्या. धन्यवाद.